सांगली मिरज कुपवाड या महानगरपालिकेच्या निवडणुकी अत्यंत चुरशीची झाली. यामध्ये काँग्रेसला घवघवीत यश आले आहेत. आपल्यासोबत खासदार साहेब आहेत. खासदार साहेब, काय सांगाल, आता काँग्रेसचं यश बघता मोठं यश सांगलीमध्ये काँग्रेसला मिळालं आहे.
हे बघा, लोकांनी चांगली साथ दिली तर पहिला तर आम्ही लोकांचे आभार मानतो. मात्र कुठेतरी आम्ही ताकदीने कमी पडलो. आमची अपेक्षा होती की किमान सत्तर टक्के जागा तरी आम्ही लढलेले आम्ही जिंकू शकू. पण एक समाधान हे आहे की जे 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 पक्ष ही निवडणूक लढले त्या सर्व पक्षात हायेस्ट स्ट्राईक रेट, सगळ्यात जास्त टक्केवारी जिंकण्याची ही काँग्रेसची राहिलेली आहे. जवळजवळ साठ टक्के जागा आम्ही लढलेल्या ह्या आम्ही जिंकलेल्या आहेत. भाजप अठ्ठ्याहत्तर जागा लढल्या, अठ्ठ्याहत्तर जागा लढल्या आहे. फडणवीस साहेब बोलत होते, मग त्यापैकी फक्त एकोणचाळीसच त्यांना जिंकता आल्या. त्याही आमच्या दोन सीटा, एक चाळीस आणि एक पन्नास मताने काँग्रेसच्या पराभूत झाल्या. अन्यथा सत्ता ही भाजपकडनं निश्चित केली गेली असती. आत्ताही भाजप सत्ता आलेली नाही. अठ्ठ्याहत्तरपैकी त्यांनी जो आकडा त्यांना पाहिजे चाळीसचा तो गाठू शकलेला नाहीत. निश्चितच आमच्यातले जयश्रीताई वहिनी असतील, पृथ्वीराज पाटील असतील, एवढी मोठी आमच्यातली मागच्या लढलेली लोकं त्यांच्या पक्षात घेऊन सुद्धा भाजपची आकडा हा त्रेचाळीसहून एकोणचाळीसवर येतो, हाच ह्यात भाजपचा पराभव आहे.
खासदार साहेब, जर बघायला गेलं तर आकड्यांचा खेळ बघता भाजपला सत्ता स्थापनेसाठी एक आकड्याची गरज आहे आणि तो नाही आहे. मग याकडं कसं बघितलं जातं आणि कसं तुमची रणनीती काय असणार आहे?
हे पहा, माझी भाजपला तेच सांगणं आहे की तुम्ही जनतेचा कौल ओळखा. तुम्हाला ह्या निवडणुकीत लोकांनी नाकारलेलं आहे. आता अर्थात आमच्या विरोधात लढलेल्यांच्यात काही आमच्या मैत्रीमुळे लढती झाल्या आणि त्या मैत्रीमुळे लढतीमुळे काही आमच्या जागा कमी पडल्या. मात्र जनतेने कौल ह्यांना दिलेला नाही आहे. झालेल्या मतदा मतदानाची तुम्ही टक्केवारी पाहिली तरी भाजपच्या विरोधी पडलेल्या मताचा टक्केवारी अधिक आहे. एवढी मोठी वर्गणा करून इथून तिथपर्यंत, दिल्लीतनं गल्लीपर्यंत आम्हीच आहे म्हणणारे ह्या परिस्थितीत आले आहेत. त्यांनी हा निकाल स्वीकारावा. आम्हालाही जन्म जन लोकांचा कौल मान्य आहे. भाजपनी मान्य करून स्वतः विरोधात बसण्याचा निर्णय घ्यावा.
दोन हजार सोळामध्ये जशी महाविकास आघाडी झालेली तशी सांगलीमध्ये आता महाविकास आघाडी होईल का? अजितदादांना तुमच्याबरोबर एकत्र घेऊन, त्याचबरोबर शिंदे शिवसेनेला एकत्र घेऊन इथं सत्ता स्थापन होईल का? भाजपला शह दिला जाईल का?
हे पहा, अजून खूप काही होऊ शकते, आज लगेच सांगता येत नाही. मात्र राष्ट्रवादी जी अजितदादा पवारांची पार्टी आहे त्यांच्याबरोबर एक टॅक्टिकल अंडरस्टँडिंग करायचा मी निर्णय घेतला होता आणि काय काय जागात आम्ही त्यांना सपोर्ट केला आहे. भाजपनी सुद्धा आणि किंचित थोड्या प्रमाणात राष्ट्रवादीने सुद्धा काही दहशतवादी दहशतवाद करणाऱ्या, गुंडगिरी करणाऱ्या लोकांना उमेदवारी दिली आहे. पण ह्या तुम्ही बघितलं बऱ्यापैकी अशा उमेदवारांचा पराभव हा जनतेने केलेला आहे आणि त्यामुळे लोकांना काहीतरी बदल पाहिजे, लोकांना चांगली लोकं निवडून द्यायचे हे ह्यातनं कळते. निश्चित लोकांचे मी आभार मानतो की आम्हाला सगळ्यात जास्त यश काँग्रेस पक्षाला ह्या निवडणुकीत दिलं आहे. कदाचित आम्ही जास्त निवडणूक जागा लढलो असतो, यश याच्याहून चांगलं मिळालं असतं. थोडी अडचण ह्या आमच्या आघाडीला व्हायचं कारण की राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्यामुळे त्यांचा जो चिन्ह होता तुतारी वाजवणारा माणूस, हा आमच्या सांगलीत कधीच ह्याच्यापूर्वी लढला नाही आहे. त्यामुळे लोकांना ह्या चिन्हाची माहिती नव्हती. त्यांनी निवडणूक चांगली लढले, चांगले उमेदवार दिले, मात्र त्यांचं चिन्ह नवीन असल्यामुळे कुठेतरी त्याच्यामुळे थोडा आम्हाला फटका बसला. अन्यथा निश्चित भाजपचा पूर्ण पराभव करून एक चांगला विजय आम्हाला मिळवता आला असता.
सांगलीमध्ये सत्ता स्थापन आता कसं होईल, काय समीकरणं जुळली जातील आणि त्यामध्ये युतीमधले दोन जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्यांना तुम्ही तुमच्यासोबत घेणार का?
हे पहा, कुणाला सोबत घ्यायचं आणि कसं चालायचं हे शेवटी नेतृत्व ठरवणार. विषय हाच आहे की भाजपचा पराभव कर-, करायचं एक उद्दिष्ट होतं आणि ते मी करू शकलो आणि ह्याचंही पडसाद येणार जिल्हा परिषदला तुम्हाला दिसतील. म्हणजे भाजप पराभूत होऊ शकते हे आम्हाला जन जनतेला आणि बा-, बाहेर महाराष्ट्रात देशाला दाखवायचं होतं आणि ते आम्ही दाखवून दिले की भाजपचा पराभव शक्य आहे, येण्यासाठी फक्त एकत्रित करून लढलं पाहिजे. आणि जरी राष्ट्रवादी लढली असेल, जरी शिवसेना काय दोन जागा जिंकली असेल, हे समजून घ्या शिवसेने जवळजवळ साठ जागा लढल्या, साठ जागा लढून फक्त दोनच ठिकाणी वि-, विजय प्राप्त झाला आणि त्यापैकी दोन्ही ठिकाणी काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार न करता त्यांना सहकार्य केलं होतं. राष्ट्रवादीची सुद्धा ह्या जे सीटा निवडून आलेल्या आहेत त्यासुद्धा ajit pawar गटाच्या त्यासुद्धा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तिथं उमेदवार न लढता त्यांना एक तऱ्हेचा पाठिंबाच दिला होता. ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी होती. पुढे एकत्रितच राहायचं का त्या त्या वेळच्या निर्णयाप्रमाणे करायचा हा निर्णय वरच्या पातळीवर होईल. विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि काही वेळात आम्ही एकत्र बसणार आहे आणि त्याच्या पुढचं वाटचाल काय असावी ते आम्ही दोघं जाऊन जयंत पाटलांशी चर्चा करणार आहे.
किंगमेकरच्या भूमिकेत आता शिवसेना पक्ष भेट दिसतोय. दोन जागा त्यांना उमेदवारीच्या त्यांच्या निवडून आल्यात, तर त्यांना तुम्ही तुमच्यासोबत काही चर्चा झाली आहे का? मंत्री शंभूराज देसाई वारंवार या ठिकाणी येऊन त्यांनी सभा घेतल्या होत्या, कसं तुमचं बोलणं असेल होईल?
हा, हे बघा, किंग मेकर आम्हीही होऊ शकतो, काँग्रेस सुद्धा किंग मेकरचा निर्णय घेऊ शकते आणि आम्हीच शिवसेनेला पाठिंबा देऊ शकतो. काही होऊ शकते राजकारणात, पण ह्याचा निर्णय हा वरच्या पातळीवर व्हायला पाहिजे. ह्या ठिकाणी ही जी जागा निवडून आली शिवसेनेचं दोन, राष्ट्रवादी ajit pawar दादांच्या सोळा, ह्या ज्या जागा आलेल्या आहेत ह्या भाजपच्या विरोधी कौल असलेल्यामुळे आलेल्या आहेत. हे अठराच्या अठरा ह्या जागा भाजपचा विरोध करून निवडून आलेले आहेत. आमच्या एकवीस आल्या मान्य आहे, पण ह्या अठरा आल्या त्या भाजपच्या विरोधात आलेल्या आहेत, ते त्यांनी लक्षात ठेवावं आणि पुढचा निर्णय घ्यावा.
एकंदरीत जर बघायला गेलं तर काँग्रेस देखील किंगमेकरच्या भूमिकेत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामन ओमकारसह वैभव बोडके, ABP Majha, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.